विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचालित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय handloom या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध लेखिका आणि कापड उद्योगाच्या अभ्यासक शेफाली वैद्य यांच्या हस्ते पुण्यात करण्यात आले. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल silk बोर्डाचे निवृत्त उपसंचालक श्रीनिवासराव, कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रासह 14 राज्यातील 40पेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक आणि विणकरांनी यात सहभाग घेतला आहे. हॉटेल सेंट्रल पार्क, संभाजी उद्यानासमोर, जंगली महाराज रस्ता, पुणे येथे 25 मार्च 2025पर्यंत सकाळी 11 ते 9 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. देशातील 14 राज्यांमधील प्रमुख शहरातील हातमाग कारागिरांनी उभारलेल्या 40 स्टॉल्समधून हातमागावरील कलात्मक, सुंदर आणि दुर्मिळ उत्पादनांची पर्वणी पुणेकरांसाठी खुली झाली आहे. पोचमपल्ली, मदनपल्ली, कलमकरी, कांचीपुरम, गडवाल, व्यंकटगिरी, चेंदेरी, माहेश्वरी, इरकल, नयनपेठ, बनारस, कोलकाता आणि इतर अनेक शहरातील नाविन्यपूर्ण साड्या, ड्रेस मटेरियलने हे प्रदर्शन सजले आहे. विणकाम आणि हातमाग कामगारांना प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम स्तुत्य आहे, अशा शब्दात शेफाली वैद्य यांनी या प्रदर्शनाचे कौतुक केले. त्यापुढे म्हणाल्या, केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालय, लघु आणि मध्यम उद्योग तसेच खादी ग्रामोद्योग विभागाच्या माध्यमातून विणकर, हातमाग व्यावसायिकांसाठी अनेक योजना आणल्या आहेत. स्वदेशी, लोकल फॉर ग्लोबल योजनेमुळे देशभरातील छोट्या व्यावसायिकांना पाठबळ मिळत आहे. या प्रदर्शनात देशाच्या विविध भागात असलेली विशेषता हातमाग, कॉटन, silk, लिनन या कपड्यांच्या माध्यमातून पुणेकरांसमोर ठेवण्याचा प्रयत्न आहे. अतिशय सुंदर कलाकुसर, नक्षी आणि गुणवत्तापूर्ण कपडे उपलब्ध आहेत, असेही वैद्य यांनी यावेळी नमूद केले.
नमस्कार, मी आहे central park hotel, Apte road, पुणेमध्ये. इथे इंडियन सिल्क गॅलरीचं गुढीपाडव्यासाठी नवीन एक्झिबिशन आलेलं आहे आणि मला अत्यंत अभिमान आहे हे ह्या एक्झिबिशनचं इनॉग्रेशन करण्यासाठी, कारण Indian Silk Gallery या ब्रँड बरोबर मी जवळजवळ गेली 5 वर्ष आता त्यांना बघते. त्यांचे एक्झिबिशन्स होतात पुण्यामध्ये. प्रत्येक एक्झिबिशनमध्ये मी येते, त्यांनी काय काय आणलं आहे ते बघते आणि बाकीच्या सगळ्या एक्झिबिशन्समध्ये खूप भेसळ असते, खूप मशीनचे प्रॉडक्ट्स असतात आणि यार्न पण प्युअर नसतं. म्हणजे प्युअर silk म्हणतात पण प्युअर silk च तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नसते. पण इथे तसं नाही आहे. इथे चांगले चांगले स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिकच गोष्टी मिळतील. म्हणजे गडवालच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ओरिजिनल हातमागावरच्या गडवालच्या साड्या मिळतील किंवा बनारसीच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिक बनारसीच मिळतील. म्हणजे तुम्हाला जे दाखवलं जातं ते अतिशय पारदर्शक रीतीने दाखवलं जातं आणि प्राइसेसही इथे चांगले आहेत. तेव्हा तुम्ही या आणि गुढीपाडव्याची जी खरेदी आहे, गुढीपाडवा आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा सण आहे, आपलं नवीन वर्ष तेव्हा सुरू होतं. त्याच्यानंतर लग्नसराई पण असते. तर प्रत्येकाला ज्या साड्या घ्यायच्या असतात किंवा इतरही प्रॉडक्ट्स घ्यायचे असतात, त्या मुद्दाम इथे येऊन बघावं आणि तुम्ही स्वतः बघा, तुम्ही स्वतः पोत, रंग सगळं पारखून बघा आणि यार्न किती प्युअर आहे त्याचे पण काही टेस्ट असतात, म्हणजे silk प्युअर आहे की नाही हे सगळं तुम्हाला इथे बघता येतं, स्वतः निवड करता येते आणि अतिशय चांगले प्रॉडक्ट्स आहेत इकडे. मी प्रत्येक वेळेला इकडे येते तेव्हा मनात नसून सुद्धा बऱ्याच गोष्टी इकडून घेऊन जाते, कारण इथले प्रॉडक्ट्स इतके चांगले असतात म्हणून. तेव्हा तुम्ही अवश्य यावं आणि या एक्झिबिशनचा लाभ घ्यावा. 25 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे सेंट्रल पार्कमध्ये. AC अतिशय चांगलं एक्झिबिशन आहे, तेव्हा पुणेकरांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
श्रीनिवास राव म्हणाले, देशभरातील विणकर कामगारांनी केलेली कलाकुसर एकत्रितपणे पुणेकरांसमोर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. महिला वर्गाच्या सौंदर्यात आणि आकर्षणात भर घालणारे हे प्रदर्शन आहे. कुशल कारागिरांच्या हाताने विणलेल्या कपड्यावर सुंदर आणि मोहक नक्षीदार काम झाले आहे. रेशमी वस्त्रांची फारशी ओळख ग्राहकांना नसते. ग्राहकांना शुद्ध आणि हाताने विणकाम केलेल्या साड्या, ड्रेस मटेरियल्स आणि अन्य कपडे या प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, असेही राव यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मैं सेंट्रल silk बोर्ड का ये पूर्व रिटायर्ड डिप्टी डायरेक्टर है। I am looking after, मैं थोड़ा silk मार्क का काम लेता था। पुणे में बहुत अच्छा काम किया। इसी पुणे का मेरे एक फेवरेट प्लेस है, क्योंकि इधर में ट्रेडिशंस है सैरीज का। एक पहले से हमको एक ओकेशनली जैसे फंक्शंस में गुड़ी पड़वा, दशहरा और विनायक चतुर्थी का एक एक फंक्शन के टाइम पे हम लोग व्यूवर्स को इकट्ठा करके लेता था। It's the best place for shopping है। आपको 14 राज्यों से ऑल एट वन प्लेस, एक वन रूफ में आपको जो साड़ी चाहिए, handloom साड़ी इधर मिलेगा at 30 to 40% less than the like in market price है। सो मैं सबको पुणेकर को मैं इन्वाइट करता हूँ, let them come and see the our exhibition है। It's newly मतलब सेंट्रल पार्क में न्यू वेन्यू है। We have changed the venue and beautiful venue, centrally place है and very reachable है। It's not it's complicated, very reachable. Please come and see that my expo and see the collection of my Indian Silk Gallery and please come and encourage our weavers at least. 40 stalls है, आपको जो भी है, चंदेरी है, बनारस है, जैसा पोचमपल्ली है और महेश्वरम है और इक्कत है, बेंगलुरु क्रेप है, मैसूर क्रेप है और सारे बुटीक टाइप ज़्यादा आए थे। इधर में बुटीक ज़्यादा चलते हैं। एक बैटिक प्रिंट वाला आया था और टसर क्रेप वाला और बहुत सारे इधर में लाइफस्टाइल प्रोडक्ट भी और कुछ है आपका पास इधर में सब मिलेगा इधर में। फॉर कांचीपुरम है और गदवाल, स्पेशली गदवाल सैरीज है, handloom है, सब बहुत सारे एट वन प्लेस आपको सारा वेराइटी मिल जाएगा ये गुड़ी पड़वा के लिए, कमिंग वेडिंग सीजन के लिए। So please come and encourage our weavers first. Thank you very much.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.